नर्मदे हर. दोन वेडी माणसं तुम्हाला दाखवायचे. हो का, हा दिनेश आणि हे सीड बॉल दिसतात का? हे बॉल आम्ही अशा पद्धतीनं टाकत निघालेलो आहे. बघा, जिथं गरज आहे उगवण्याची झाडं. आता इथे शेती आहे, त्यामुळे इथं आपण टाकणार नाही बॉल. आता वनक्षेत्र चालू झालं आहे. इथे बघा, मोकळा डोंगर, वर टाक बॉल, वर डोंगरावर. इथं असे बॉल आपण डोंगरावरती टाकतो. हा डोंगर आहे. इथे आपण बॉल टाकतो. आपण हे शूलपाणीच्या झाडीमध्ये पाणी. हे बघ, इथं सगळं टाकले पाहिजे. इथं आहिस्ता. पहाटेची वेळ आहे, अजून सूर्य उगवायचा आहे आणि आम्ही गोळे फेकत निघालो. हे बघा, ही शूलपाणीची झाडी. ही सगळी. हा आहे खप्परमाळचा डोंगर आणि बीज गोळे पडतात. आता इथं झाडी बघ, इथं जंगल आहे, इथं टाकतो. इथं माती पडतात. रस्त्यामुळं झाडं तोडलेली आहे तिथं, तिथं आपण टाकतो. नर्मदे हर.